ए फेक रत्नाकर फेक, ए फेक.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय धरणावरती, म्हणजे मिनी धरण आहे ते, तिथे आंघोळीला चाललोय. तर मुंबईत आपण रिसॉर्टला वगैरे जाऊन आंघोळ करतो, त्याच्यापेक्षा इकडे ह्या धरणावरती गावच्या ठिकाणी येऊन धरणावरती आंघोळ करायची मजा काय वेगळीच असते. इकडे आता कोण येत नाही, त्याच्यामुळे ह्या वाटांची अशी वाट लागलेली आहे. शरद आहे, यश आहे, रत्नाकर आहे, सिद्धेश आहे, त्याच्यानंतर दीपांशू पण आहे आपल्यासोबत आणि अर्णव पण आहे. तर दीपांशू पहिल्यांदा आलाय आमच्या गावी आणि त्याला आपण आंघोळीला घेऊन चाललोय.
भाई हिंदी बोल, मुझे समझ नहीं आ रही।
हा,
हिंदी बोल, मुझे तो समझ नहीं आ रही।
हिंदी, आता हिंदी मराठी शिकतोय ना तू हळूहळू.
हाँ, काय करतात?
हा, काय करतोय? एका या पोरांनी गाडी शिकवलं आणि इकडे येऊनच. तर चला, आपण आता आलोय धरणावर आणि मध्ये मध्ये काय काय भेटतंय, करवंद भेटलंय,
क्या भाई बड़ा ब्लॉगर है मतलब
त्याच्यानंतर
है भाई, बड़े
हा
मेलो बड़ो बोल ना.
ब्लॉगर हो आप
30 के सब.
भाई। 30 के मजाक है क्या? मतलब 30,000 लोगों को आप जोड़ के रख रहे हो एक साथ।
हाँ, और इंस्टाग्राम पे 1,55,000 था, वो डिसेबल हो गया.
1 लाख।
चला
जब उठू तब तेरे देखता हूँ तो तेरे भाई बैठे तेरे.
करवंद वगैरे आहेत, धरणी पिकली ना अजून.
पिकली नाही रे.
गोड लागतात.
चटणी करू नेऊ का वीर्या?
चांगले ना.
छान आंबट. बघा हे इकडे पाणी खालपर्यंत गेलं. खाली तिकडे एक बंधारा बांधलाय, तिथं हे लोक येतात गावी वगैरे आले ना तर आंघोळीला. बघा एक इथे
ही बघ जाम.
एका पाड, हे बघ
अरे थांब थांब, वरणा पडतो.
तेरे बस की बात नहीं है छोटू, जाने दे.
हा
आता ह्यो एक आलो.
मी लावडे, मी छोटू नाही, तू कोण बाळ कोण?
हिंदीचं किड होते खाल्ला नाही. हे बघ, हे बघ असे पडलेले भेटतात.
मी
हे बघ पातेरे खाली.
ये बघ पाठ अच्छा
मेलस.
तेरे बस की बात नहीं है.
अरे राटीच्या मारची
अरे डोका फोडशी.
नाही.
करची तेरे बस की.
अरे हे बघ मरता बघ.
अरे
हा हे बोंडू दे, बोंडू दे, दे राहणे बोंडू इकडे दाखव.
मी खाऊया आपण आता.
बोंडू काजूचा, ह्याच्यापासून दारू बनवतात. आमच्याकडे नाही बनवत, पण ह्याच्यापासून बनते काजू पेली.
तुमच्याकडे एकनाथ बनवायचो पहिली. अजून होत वर काम. हो हो.
हे सर्व कोकणातच तुम्हाला बघायला भेटतं.
तू मेलं.
कसली ही यांची का
जबरदस्त.
तुझ्या तर माका पण माहिती आहे. तुझी खर्च नाही का माहिती आहे.
मी माझा दापोलीचा मित्र आहे, त्याला मी सांगितलं होतं गावावरून माझ्यासाठी घेऊन ये. मी मुंबईला होतो तेव्हा त्याने माझ्यासाठी आणले होते 5-6 जण, 5-6 हे बोंडू.
बेडो खावतो का? बेडो खावतो बेडो.
बेडवा कसा
मस्त
एवढे
काजू पण भेटले. ते बघा, ह्या दोन ना एकदम काळ्या काळ्या झालेत, ते पडलेले आहेत.
ऐको बाई बेडो नको रे बोंडवा
चल चला पुढे आता जरा काय भेटतं का अजून बघूया आणि व्हाळा याच्या धरणावर जाऊया.
तो बघ, तो पाड
हे बघ, हे बघ,
मित्रांनो.
खराब अरे,
बघ कसं केलंय.
खराब निघालो. हे काढ.
झाला मित्रा.
बघ कसं केलंय.
अजून एक हा त्याच्या वर, ते बघ.
तुम्ही काय रे मुंबईत दे जांभळे.
काय ते माझ्याकडे चार
हा दे दे.
तो तुझ्याकडे नव्हते, माझ्याच त्यो.
आम्ही आमचे ते जाम रांडे आमची भावकीची भावकीची रे.
एवढ्या पिक्या काजी भेटल्यात.
अजून होत वर.
अजून वरती होत ते बघा तिकडे आहे ते बघ.
पण तो आमच्या आमच्या
हे बघ, हे अस्सल बोंडवा.
हे पिकन देतो.
आमच्या भावकीची जामा भावकी नाही म्हणते बघा, याचीच जामा याचीच जामा रांडो नाही म्हणता काढू.
खांजे म्हणून टाकतो.
हे बाजूला वापर अण्णा
चला आता.
ते अण्णा बघत आहे ना.
काय म्हणत रत्नाकर?
अण्णा
मी आला.
अण्णा या बघून आला.
नाही बसले तुझी शरद उगीची मोठेपणा.
तेरे बस की बात नाही ये ले.
हा काय केलं?
अरे डरमारेनं लिहून ठेवलेला टार्गेट 89% आणि पाडला किती 58%.
अण्णा
हा यानं ना ड्रमावर लिहून ठेवलं होतं 12वीत टार्गेट किती 81 ते
ड्रमावर म्हणजे
89 89.
81 ते 89% आणि 56% पडला.
ड्रमावर
जवळ तरी जायचं
काळवा मेल्या वरणा काळवा ते बघ, खाऊ नको देव
पसंत चांगलं
नको, जनावरांचा असलेला.
मेल्या, खाऊ नको काळवा
अरे उद्या लगीन आहे तर.
रांड्या लगेच
मेला. अरे काळवा शी.
रांड्या काय भेटत नाही तसं खातं देशी व्याक दे जाम दे रांडे.
अरे यांच्यामुळे आजार येतात नवीन नवीन ते.
हे बघ, हे दोन उडवते बघ.
उड
बाजूला
उडालं रे, पण गेलो लांब गेलो. हे बघा कसं जात ते ह्या काट्यात ना.
अरे
गाइस बहुत मेहनत लेती है.
चला, कोण येत नाही यार ह्या वाटेने आता. चला, हे बघा इथं करवंद वगैरे आहेत. हे बघ, ये लो, ये खा लो.
ये
लेके घूम रहा हूँ यार मैं.
वो मत खाओ.
खट्टा खट्टा देता.
क्या है ये?
हाँ, अभी इसको क्या बोलते हैं?
खा खा, ये इसने दिया था ना आपको.
ये रान मावा बोलते इसको.
खाने का ये
कोकण का रानभाव.
करवंदा काय? हे करवंदा हिंदीत काय बोलतात?
करंदा.
वैसे धूप का अपन को जाना पड़ेगा.
बहुत खट्टा है.
अरे वो पीके का दम मीठा बोलता है.
ले भाई ब्लॉगर भाई ने सही रास्ता ढूंढ दिया.
तो दीपांशु भाई भी आ गया. चला.
भाई भाई को फॉलो करो, सब्सक्राइब करो और सब कुछ करो भाई के साथ.
हाँ,
टॅटू निघाल.
लाइक करो भाई.
<laughs> Bear Grylls. हा हा, हे बघा, छोटा बंधारा आहे, मिनी धरण बोलू शकतो आपण.
अब अकेले आओगे तो यहाँ नहीं बच पाओगे.
इथे आपल्याला आंघोळ करायची.
ये अमेझॉन की
हे सगळे तयार होत आहे ते बघा.
शेण काढून राहू दे.
चला, पाटी पण तयार होत आहे, इकडे पण तयार झालेले आहेत. आपण जाऊया इथे धरणावर, तुमका धरण दाखवते पहिलं आधी मी. हे बघा, हा बंधारा आहे आणि इकडे येतात हे लोक. इकडे जरा थोडा काटे वगैरे आहेत, पण इकडे नाही, इकडे चांगलं पाणी. हे बघा, इकडनं हा व्हाळ वरपर्यंत गेला, व्हाळ आहे आणि व्हाळावरती हा बंधारा बांधलेला आहे. तर आता तिघ जण तयार झालेले आहेत.
ये होय.
हा, शरदने पहिली उडी मारला ना बाबा. यश.
हे आता नको टाकू.
चला
मैं अभी बहुत बड़ा स्विमर हूँ, मैं उधर जा रहा हूँ.
चला बाबा, खाली पाण्यात जाऊया.
गाइस
हे बघा, हे सुख आहे ना, हे सुख मस्त आहे. असं उन्हाळ्यामध्ये धरणावरती वगैरे आल्यानंतर हे सुख अनुभवायला भेटतं. तर ही मजा आता आपण घेऊया जरा आंघोळ करून. हे बघा, तिकडनं पण आलेलो आहे, अशोक पण येत आहे, तो बघा दिसतो.
अशोक भाई आलेला आहे. आमका बघून म्हशी भरला.
आता म्हशींका पाण्यावर टाकून ठेवून आलेलो
गाइस
मस्त वाले.
आहे. तिकडे पाणी जास्त आहे, चला तिकडे जाऊया.
ज्यादा है, ज्यादा है. उधर उधर कीचड़ है, उधर भी है.
तिकडे चिपकेला
ये
अजून तो येत नाही का?
ये तर बघा तो तिकडे उभा. अरे ये ना.
हिमांशु भाई
तो.
ओके. तर मित्रांनो ही बघा, ही मजा आहे ना आपल्याला इथंच भेटते.
तर मग मजा आहे.
आणि आमचा या वाळावरती पहिले तिकडे वरती होतं ना, तिकडे पाणी असायचं, पण पावसाळ्यातच असतं ते, उन्हाळ्यात पाणी नाही तिकडे जास्त.
कहीं ना कहीं कोई सा ही गर्म लगता है पानी, कोई सा ठंडा लगता है.
त्याच्यामुळे हे धरण बांधलं आणि धरण बांधल्यापासून ह्या वाळाला जरा पाणी राहायला लागला.
देख नीचे थोड़ा गर्म लग रहा है, ऊपर थोड़ा ठंडा लग रहा है.
अगोदर मे महिन्यात ह्या पाण्याचं वाळाचं पाणी पूर्ण सुकून जायचं. नंतर तिकडे वरती चव्हाणवाडीत धरण झाला आणि नंतर मग या व्हाळाला पाणी राहायला लागलं.
ये अलग है, वो अलग है.
कधी पण हे सगळं वाहून जाऊन पाणी पूर्ण सुकायचं.
भाई वो वाला जो पानी आ रहा था ये और वो सेम है ना?
मग शेवटी नंतर इकडे बंधारा बांधला गव्हर्नमेंटने आणि मग पाणी राहायला लागला. तर आता आपण जरा आंघोळ करूया. अरे भाव आलं माझा, भाव आला.
ये है मेरा पाड़ा.
कल्याण पाणी कल्याण.
नाकात गेला रे पाणी. हे बघा, प्रोफेशनल म्हशीचो व्यापारी झालेलो आता ह्यो. तर अशा प्रकारे इथं आता मजा येतं जरा. किती टक्के पडणार होतो तुका बारावी? <laughs> बारावी त्याने ड्रमावर लिहून ठेवला होता की 81 ते 89% पाडणारच.
पण त्यांना
58% की 56%वर समाधान मानला ना.
आगे पानी ज्यादा रहेगा तो.
अरे वो टोकरा है, मालूम है क्या? एक तरफ से छोटा है, एक बड़ा है.
ये चला.
ऐसा चलना पड़ता है इसको.
तर आता इथं कॉम्पिटिशन चालू होतंय की कोण जास्त वेळ पाण्यात राहतं बघूया. हे 5 जण आहेत, बघूया. ए चला, 1 2 3. जा तिकडं. 2 तिघ जण आले. रत्नाकर आणि सिद्धू मध्ये जोरदार कॉम्पिटिशन हा. ए सिद्धू आलो वर. ए रत्नाकर विन.
शाबाश शाबाश शाबाश, क्या बात है, क्या बात है, क्या
मरशील अंड्या.
रत्नाकर जिंकलो बाबा. तर या कॉम्पिटिशन रत्नाकर जिंकलो आहे.
ए राडे चिडलं तुम्ही. कोण चिडला?
हात मारता.
ये राडे चिडतोय. हात मारू नव्हतं. तू राडेचे पाय खेचला होता.
चल इथं सिद्धू जिंकलेलो हा.
राडा पाय खेचत होता.
चला काय
ए फेक रत्नाकर रे, फेक. ए फेक.
कसं वाटतंय गावी येऊन?
हिंदी भाई, हिंदी.
मराठी बोल.
क्या बोलना है?
कैसा लग रहा है? मराठी में उत्तर दे, कैसा लग रहा है?
बरो.
बरोबर.
अच्छा लग, चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
सॉलिड.
या.
वन.
भाई
मंडळी आंघोळ वगैरे झाली आहे. गरमी मस्तपैकी, गरमीतून जरा मस्त गार वाटलं एकदम. हा बंधारा आहे, हे बघा, हे धरण आहे छोटा. तर आता आंघोळ बिंघोळ घालून अर्धे लोक तिकडे चेंज करून झाले. हे कुठे लागला तुझा? दाखव कुठे लागला, कुठे लागला.
काय सगळ्यांचा टॅटू रे तुझं काय?
हे बघा, ह्या शरद तर लागला या यांना आणि यांना पाडला ना का सिद्धून पाडला ना.
आमच्या पण काढला नव्हते बघ.
हे बघा, यांनी पण टॅटू काढला नाही. तर चलो आता घरी जायचं.
काय रे
तर चला आंघोळ बिंघोळ झाली करून आता परत जायचंय काट्यात ना. आता आम्ही झाल्यानंतर ते बघा ते दुसरे मित्र आलेत कोणतरी आंघोळीला, दुसऱ्या वाडीतले आलेत. तर इथे जरा मजा वाटतं मुंबईतून आल्यावरती इकडं जरा येऊन नॅचरल स्विमिंग पूलमध्ये आंघोळ केल्याचं फील येतं. तर चला आता ए चला रे, यात वाकून वाकून जाऊचं लागतं रे. मे महिन्यात गावात आल्यावरती ह्या जरा सगळा करूक मजा येता. अजून आंब पिकूक लागलं नाही, आंब फणस अजून भेटलं नाहीत खाऊक तरी. अजून 3-4 दिवस तरी जातील आंब वगैरे भेटू. बघू मुंबईत जायपर्यंत पिक्का आंब भेटतात काय. कलंबी नाही म्हणजे हापूस वगैरे नाही, रायवळी आंबे आणि फणस.
ह्यो मेलो जॉंग तिकडे व्हिडिओ
चला निळीवाली काय झाली?
याच काय येत रे
होय रे, ऑरेंज वाले हरोक होता.
रांड्या का जिंकलाव कधी हा?
आता पोरा जरा पार्टी करूचा विचार करतो तर जंगलात पार्टी,
वनभोजन.
वनभोजन. शाळेत असताना वनभोजन केलेला रे गावी, आठवता आता. असाच जरा जंगलात ना. हे बघा मयूर दादाची हळद.
सगळं टॅप मारलं.
<laughs> तर या अशा जंगलात येऊन पार्टी बिर्टी करूची मजा वेगळी असणार आहे जरा. बघू टाइम भेटलो तर नक्कीच जंगलात येऊन पार्टी करू आम्ही.
वाडी मारे, वाडी मारे.
आता घरात जाता.
लगीन लागायला.
काट लागती शर्माजी, काट लागती.
ये तो आदत है.
मेलो बडवून
वरपाळला दाखवलं.
चांगलं वर छे.
काय रे
काट.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे थांबवतोय. जाम मजा आली जरा, आता धरणावरती आंघोळ करू जरा मजा आली. बाकीचे पण येणार होते पण ते गाडी रिपेअर करत राहिले मनोजची, त्याच्यामुळं नाही आलं. गाडी रिपेअर झाली त्याच्यामुळं आम्ही आलो, ते लोक नाही आले. आता जाऊया चला घरी. आता हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
441.